केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी फास्टॅग आधारित वार्षिक पासची घोषणा केली आहे. या नव्या योजनेअंतर्गत फक्त 3000 रुपये भरून वर्षभर किंवा 200 ट्रीपपर्यंत टोलमुक्त प्रवास करता येणार आहे. ही योजना 15 ऑगस्टपासून देशभर लागू होणार आहे. केंद्र सरकार 3000 रुपयांचा फास्टॅग आधारित वार्षिक पास दर सादर करत आहे, अशी माहिती केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी बुधवारी सोशल मीडियावरील एका पोस्टद्वारे दिली. येत्या 15 ऑगस्टपासून हा पास जारी केला असून तो केवळ गैरव्यावसायिक खासगी वाहनांसाठी उपलब्ध असेल. गडकरी यांनी सांगितले की हा पास सक्रिय केल्याच्या तारखेपासून एक वर्षासाठी किंवा 200 फेऱ्या पूर्ण होईपर्यंत, यापैकी जे आधी घडेल, वैध राहील. नवीन धोरण 60 किलोमीटरच्या परिघात असलेल्या टोलनाक्यासंदर्भातील जुन्या समस्यांचं निराकरण करते, एकाच परवडणाऱ्या व्यवहाराद्वारे टोल भरणं सुलभ करते, टोलनाक्यावरील वेळ कमी करणे, वाहतूक कोंडीतून सुटका करणे आणि टोल प्लाझावरील वाद कमी करणे यासह लाखो खासगी वाहनांना जलद आणि सुलभ प्रवासाचा अनुभव देणं हा या वार्षिक पासचा उद्देश आहे, असं गडकरी यांनी स्पष्ट केलं आहे.